श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस म्हणजेच नागपंचमी असतो. शास्त्रानुसार या दिवशी नागाची पूजा केल्याने व्यक्तीला कालसर्प दोषापासून मुक्ती मिळत असते. तसेच आध्यात्मिक शक्ती, संपत्ती प्राप्त होऊन अन्य इच्छा सुद्धा पूर्ण होतात. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने ते आपल्यासाठी फायदेशीर ठरतात. नागपंचमीच्या दिवशी ज्यांना कोणाला कालसर्प दोष असेल त्यांनी आवर्जून हे उपाय केले पाहिजे, जेणेकरून त्यांच्या कुंडलीतला कालसर्प दोष जो आहे तो नाहीसा होईल. तर ज्यांच्या कोणाच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर त्यांनी कालसर्प दोष निवारण करण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी काही सोपे उपाय जर केले तर त्यांच्या कुंडलीतला कालसर्प दोष जो आहे तो नाहीसा होईल. तर ते उपाय काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. नागपंचमीच्या दिवशी ज्यांच्या कोणाच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल त्यांनी भगवान शंकराची विधिवत पूजा करायची आहे आणि विशेष मंत्रांचा जप करायचा आहे. या पूजेने फलित म्हणजेच कालसर्प दोषापासून त्या व्यक्तीची सुटका होऊ शकते. ज्यांना कोणाला कालसर्प दोषाची पूजा करणं शक्य नसेल त्यांनी आवर्जून हे उपाय नक्कीच करायचे आहे. कालसर्प दोष असो किंवा राहूच्या शांतीसाठी आजचा दिवस अति महत्त्वाचा असतो. त्यांनी आवर्जून या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवर ते दिसत असेल. नाग गायत्री मंत्राचा जप कालसर्प दोष दूर करण्यासाठी प्रभावी ठरतो. याशिवाय नागपंचमीला ओम नमः शिवाय किंवा मग ओम नागदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. या मंत्राचा जप तुम्हाला दिवसभरामधून 108 वेळा नक्कीच करायचा आहे. कालसर्प आणि नागपंचमी याचा परस्पर संबंध काय आहे तर बघा, श्रावण शुद्ध पंचमीला साजरी होणारी नागपंचमी ही नागांना समर्पित असून या दिवशी नागांची पूजा श्रद्धेने आपण करत असतो. वेद आणि पुराणात सुद्धा नागांची उत्पत्ती कश्यप ऋषीपासून झाल्याचे मानले जाते. या शास्त्रानुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा नागांवर लोभ दिसून येतो. पुराणात भगवान सूर्याच्या रथात 12 नागांचा उल्लेख आहे. भगवान श्रीकृष्णाने शेष नागावरील प्रेम कोणापासूनही लपवले नाही. ब्रह्मदेवांनी नागांना वरदान दिले आणि नागपंचमीला त्यांची पूजा केली जाईल असे सांगितले. त्यामुळेच नागपंचमीचा हा सण खूप महत्त्वाचा आहे. या सर्व देवतांना नागाप्रती असलेला लोभ पाहता कुंडलीतील सर्पदोष सुद्धा दूर करण्यासाठी नागपंचमी या तिथीची निवड केली जाते. तर या दिवशी आपल्याला नक्कीच हे काही उपाय करायचे आहे. पंचमीच्या दिवशी विशेषतः संतान प्राप्तीसाठी, कालसर्पदोष, कुष्ठरोग, क्षयरोग दूर करण्यासाठी तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कोणत्याही प्रकारच्या भयंकर दुःखापासून मुक्ती मिळावी यासाठी पूजा केली जाते. नागपंचमीला आवर्जून आपल्याला हे काही उपाय करायचे आहे.
ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प योग असेल त्यांनी श्रावण महिन्यात विशेषतः म्हणजे नागपंचमीच्या दिवशी रुद्राभिषेक करायचा आहे. पूर्ण महिनाभर सुद्धा तुम्हाला रुद्राभिषेक करणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा. पण ज्यांच्या कोणाच्या कुंडलीत कालसर्प योग आहे त्यांनी आवर्जून आज तरी रुद्राभिषेक नक्कीच करायचा आहे. त्यानंतर गरजू ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना दान धर्म करा. त्यानंतर दुसरा उपाय आहे की कुंडलीत जर कालसर्प दोष असेल तर नाशिकचे पवित्र ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळत असते. ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरला नाशिकला इथे कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पूजा देखील केली जाते, ते सुद्धा तुम्ही करू शकतात. यानंतर जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर त्या व्यक्तीने गळ्यात 8, 9 किंवा मग 10 मुखी रुद्राक्ष धारण करायचे आहे. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा नियमितपणे करायचा आहे. नंतर ज्यांना कोणाला कालसर्प दोषाची पूजा करणं शक्य नसेल अशा लोकांनी कालसर्प दोष निवारण करण्यासाठी नागपंचमीला कालसर्प दोष निवारण स्तोत्र म्हणायचे आहे. यानंतर श्रावण महिन्यात राहू केतूच्या मंत्रांचा नियमित जप करायचा आहे. हे जप केल्याने कालसर्प दोषाचाही प्रभाव कमी होऊ शकतो. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला नागपंचमीच्या दिवशी ज्यांच्या कोणाच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल त्यांनी आवर्जून हे काही उपाय करायचे आहे आणि जास्तीत जास्त भगवान शंकराची पूजा अर्चना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.